नमस्कार युट्यूब फॅमिली, अर्चना चॅनल मध्ये तुमचं सर्वांचंच आज मी स्वागत करीत आहे. कारण अर्चना आज लय दिवसानंतर काय बनवते माहिती का?
हे पण माझा पेन
आता तुम्हीच बघा, मी काहीच बोलत नाही तुम्हाला.
कोणती घेतला तुझ्या तुझ्या माझा पेन.
काय बनवते आज?
पालक
अरे अरे मी म्हणलं काय मटण बिटन आणले का नु?
अरे देवा.
मटन बिटन नाही आणलं, पालकची भाजी बनवायची.
तुम्हाला दाखवतो पालक बघा, आणि पालक कशी बनवतात ते पण तुम्हाला दाखवतो.
हे बघा पालक,
आज अर्चनाने आणली, असं वाटायला लागलंय ना ते आंबट चुखा आहे, आंबट चुखा है ना बरं.
पालकची भाजी डाळीमध्ये खूप छान लागते, मग मुलांना पण आवडते म्हणून पालक.
आणली अर्चनाने पालकची भाजी. इकडे पोरं आपल्या इकडे दात बघा, यांचा अभ्यास तर चाललेत. इकडं आहे प्रज्ञा, प्रज्ञा इकडे बघ, इकडं आहे प्रज्ञा. हाय कर
हाय सर्वांना, मी आता अभ्यास करत आहे.
मोबाईल मध्ये बघून बघून चांगलेच हुशार होणारच मग.
इकडं बघ ना,
स्वाध्याय सोडवायले.
अच्छा, तर बघू अर्चना कशी बनवती पालक.
तुम्हाला मी लगेच दाखवते पालकची भाजी कशी बनवायची. अगोदर मी आता कापून घेते बघा.
पाण्यात
खाली दाखव.
आता संध्याकाळचे वाजलेले आहेत साडेसात
पाण्याचे थेंबाला
आणि हे बघा इकडं
बघा मी अशी बारीक बारीक भाजी चिरून घेतली.
आवाज.
आता ही सगळी भाजी मी अशीच चिरून घेणार आहे बारीक बारीक.
चहा पितो बाबा, बार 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 आपल्याला लय चहा लागतोय मला.
चहाची जरी एखादी कॅटली बांधली नाही यांच्या गळ्यात तरी पित राहते.
तुझे स्वप्न पूर्ण करण्यासाठी तुझे डॉक्टर
हो, मला चहा कसा लागतोय कारण की मी ते कडियाचं काम करतोय,
होण्याचे.
पुढे फुटपाथ रस्ते असं याचं काम करतो ना मी, त्याच्यामुळे चहाची सवय लागलेली आहे मला.
भूमे, ते काय माहिती का? तुझे स्वप्न पुरे तुझी मम्मी इथं माझ्या मनाने लिहू शकते, मला जे व्हायचंय ते.
हे लोक जास्त चाय पित नाहीत, मी घरी असलो की हे परेशान असते चाय बनवू बनवू. आता हे बघा दोन तीन वेळा चाय बनवलाय, आता अजून ठेवलं ते गरम करून थोड्या वेळाने पितो चाय.
इथं मी माझ्या मनाने मला जे जे व्हायचंय ते लिहू शकते.
तर चला बघू पालकची भाजी अर्चना कशी बनवते.
चाय बी नाही ठेवला आता,
नाही बाई, नाही
मग
नाही संपला,
तर काय डॉक्टर
अरे यार,
पिला तिने.
होण्याचे आहे तुझे स्वप्न.
मग अजून तर नऊ दहा वाजायचे,
मग काय झालं, दहा वाजेपर्यंत चहाच प्यायचा का, जेवायचं कधी?
तो स्वप्न काय आपलं काय म्हणायचं मॅडम ना आपल्या मनावर असतो.
नंतर जेवला असत ना.
अरे वा,
बरं चला मग बघू भाजी कशी बनवते अर्चना, पालक तडका.
छान अशी लसलसीत हिरवीगार पालकची भाजी आहे. पालकची भाजी आपल्या इथं चिरून झालेली आहे. मी आता स्वच्छ पाण्याने धुणार आहे आणि कुकरमध्ये टाकणार आहे शिजवायला. आणि हे बघा त्याच्यामध्ये ही डाळ टाकणार आहे, तुरीची डाळ. ही तुरीची डाळ मी पालकच्या भाजीत टाकणार आहे. मुगाची पण डाळ टाकू शकते, पण आमच्या मुलांना तुरीची डाळ आवडते म्हणून मी तुरीची टाकणार आहे. तर चला आता मी घेते पटकन भाजी धुवून. चला आता आपण घेऊ भाजी धुवून. मी आता पटकन भाजी धुवून घेते आणि बनवते. लय वेळ. चला आता घेते पटकन भाजी बनवून, लय भुका लागल्यात पोरायला लय वेळच्या.
मग आम्हाला फक्त सांभाळ बाबा, काढ फोटो काढ.
चला आता डाळ टाकली मी कुकर मध्ये.
डाळ टाकले आता कुकरमध्ये.
आता डाळीला पण थोडं धुवून घेते पाणी. आता टाकते कुकर मध्ये भाजी शिजायला. पटकन घेते बनवून, लाईट जाईल नाही. आता कुकर मी कुकर मध्ये भाजी डाळ टाकलेली आहे.
मी मम्मी आधी एकदा करते मम्मी हे ते पण नाही दिला.
आता मी घेते कुकर पटकन गॅसवर ठेवते.
ए शेटे.
आता भेटू भाजीला तडका देताना.
इथे इथे इथे.
आता तिला हटून घेतलंय. इकडं पालक आता पटकन तडका देते. कढई पण ठेवलेली आहे, तेल टाकलंय. आता त्याच्यामध्ये जिरे टाकणार, लसूण टाकणार आणि मिरची टाकणार.
अगोदर गॅस फास्ट करते, असं ढकण्याला लावते.
नाही झालं चालू.
घेते मी कापून.
लसूण कापतात काय?
कापत हा ठेचते,
ठेचतात बाबा.
ठेचते.
पण मी टाकायले असंच कापून. हे लेकराला काढता येत नाही ना, लसूण बिसून सगळं टा काढून खाते.
मग दे ना, मग ठेचतो ना मी.
बाप मम्मी माझा टॉप वल्ला चिकट आहे. शी.
आता लसूण टाकते.
हा, लसूण टाकला.
तेल चांगलं गरम झालेलं आहे बघा, लसूण कसा पोहतोय पा तेलामध्ये. आता टाकते मिरच्या, हे मिरच्या,
मिरच्या. मग टाकते कोथमीर.
जिरे.
आता टाकते चटणी.
आता आपण टाकू पालक.
चटणी कुठे गेली?
पालकाला बघा मी चांगला असं गरगट केलेला आहे. आता द्यायचा पालक तडका.
घ्या पालक तडका. घे रे बाबा, फोटो घे. हा, झाला आता पालक तडका.
झाला पालक तडका. पालकची भाजी झालेली आहे बघा.
हो दे. शाळेमध्ये गेम बी खेळू शकता.
मी जास्त पातळ केलेली नाही, घट्ट केलेली आहे, कारण मुलांना भातासोबत खायची आहे. तर आपली पालक कशी बनवली कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पातळ केली तर पातळ.